तर नमस्कार मंडळी, मी Akash Yeole स्वागत करतो तुमचं आपल्या youtube चॅनलवर. तुम्ही म्हणशान हा एवढं धुक्यात आणि पावसा पाण्याचं कुठं येऊन राहिला, तर मी सापुताऱ्याला आलोय. तुम्हाला सांगतो, सापुताऱ्याचं क्लायमेट इतकं छान आहे, इतकं उत्तम आहे, खूप भारी, डायरेक्ट गारवा आहे, असं वाटत फ्रीजमध्ये आलो काय, लय मजा येते. इकडे जोडपे भरपूर आहे, अजून जास्त मजा येते. तुम्हाला मी पुढं अजून भरपूर पॉईंट दाखवतो, तर चला मग. इतकं बेकार धुकं आहे, 10 फुटापासून माणूस दिसत नाही अक्षरशः. गोरा असला तरी बॅटरी लावून पाहिजे पाळीने, एवढं धुकं आहे. तुम्ही पाहू शकता सगळीकडे किती धुकं आहे. तुम्हाला सांगतो मी, आख्या माणसाच गोटा होऊन जाईल मरणाचं कळंगणीवर. मी तर डायरेक्ट एका टायमाला सर्दीच होईन मला आता. एकदम गारवा, मी तुम्हाला सांगितलं ना, फ्रीज, डायरेक्ट फ्रीज आहे. इकडं नाश्त्याचे दुकान लागलेले आहेत सगळीकडं. सापुतारा गुजरातमध्ये येतं म्हणून सगळे गुजरातचे बोर्ड आहेत, आपल्या marathi भाषेतले बोर्ड काही दिसायचे नाही इकडं. इकडं खोल दरी पूर्ण धुक्यानं भरलेली. इकडं माणसं हे बघ, इकडं पप्पी घेऊन व्हिडिओ चालू आहे. आता काय डोकं लावलं पाहिजे, माझी अक्कल बंद झाली. बिटी बाजूने पण 50 रुपयाला बिटी आहे भाऊ. बिटी खायला सुद्धा बिटी ठोकून घ्यावं लागेल. इकडं मला दुसरं काहीच पाहायचं नाही, मला फक्त लोक फोटोशूट करते ते पाहायचंय. एक नंबर मजा आहे. असे अँगल द्या लोकांना, असे पोज द्या त्या पुन्हा एका डायरेक्ट फोटोग्राफर जाम होऊन जाईल. तुम्हाला काय सांगू, मी तुम्हाला दाखवतो काही पोज. आला पाती कोणी एक जण लटकून वायरीला आहे का, हसतोय बिन काय आहे, चांगलीच मजा करून राहिला. फार जास्त काही नाही इकडं, धुक्यामुळं काही समजत नाही. 2-4 हिल स्टेशन आहे फक्त, हिल पॉईंट आहे, थंड हवेच ठिकाणं. इकडं गारवा आहे, गारवा तर मजबूत आहे, लय मजा येते. तुम्ही बी एका तरी इकडं. सापुतारा म्हणजे एक नंबर विषय.
जेवढं होतं दाखवायसारखं तेवढं मी तुम्हाला सगळं दाखवलंय. आता पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण इथंच थांबू. भागो.